कुणाचा लुक छान दिसतोय सांगा.
श्रीचा श्रीचा श्रीचा
साऊथ इंडियन बघायला गेलं तर माझाच, कारण कसं मस्त ब्लॅक ब्लॅक आणि हे लुंगी बिंगी. <laughs>
फर्स्ट टाइम लेन्स वेअर केलात, कशा वाटतात सांगा. आणि
मी आणि श्री काय लुंगी डान्स करणार आहे, है ना?
म्हणलं होय का?
नॅचरल ब्युटी आहे ही माझी. हा बघू.
किती सुंदर आला ना. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी आज व्लॉग सुरू केला, त्याचं कारणही तसंच आहे. आज आपलं photoshoot असणार आहे आणि त्यासाठीची लगबग चालली आहे. रात्री आम्ही दोन अडीच वाजता झोपलोय, कारण की बऱ्याच गोष्टी असतात, म्हणावं तेवढं photoshoot खरंच सोपं नाही आहे, याचा आम्ही अनुभव घेतला.
हो. हो ना. खूप माझ्या दृष्टीनं तर हे खूपच काय म्हणतात त्याला हार्ड काम आहे.
आणि हेक्टिक आहे हा. आणि हे शक्यतो मी तर म्हणते नवव्या महिन्यात करण्यापेक्षा ना सातव्या वगैरे महिन्यात जर केलं तर ते बरं राहतं. पण आपण म्हणतो की म्हणजे पोट वगैरे व्यवस्थित दिसतं नवव्या महिन्यात तर तेव्हाच करू, पण एक्झर्शन पण बरंच होतं बरं का, कारण आउटफिट त्यावरती मॅचिंग सगळं त्या ॲक्सेसरीज आणि परत फोटोग्राफर, मेकअप आर्टिस्ट आणि लोकेशन आणि वेगवेगळे लुक, त्यानुसार बऱ्याच गोष्टी आहेत.
हो. ते कलेक्ट करणं त्याचं सगळं. हो.
त्याच्याविषयी मी सविस्तर कधीतरी नंतर बोलेन, कारण आज वेळ नाही आहे. आज आपल्याला जायचं आहे, म्हणजे जे ठरलेलं आपलं लोकेशन आहे तिथं आठ वाजता पोहोचायचं आहे. यांनी ऑलरेडी आंघोळ केली आहे, मला पाणी गरम होतं तोपर्यंत थांबली.
हां. हो.
आता मला आंघोळ करायची आहे. आठचा टायमिंग देण्याचं कारण लुक जास्त आहेत आणि दुसरी गोष्ट पावसाचं काहीच सांगता येत नाही, कारण की हे इनडोअर नाही आहे, आउटडोअर photoshoot आहे.
हां.
या अगोदरचं होप की तुम्ही photoshoot पाहिलं असेल, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त काही हेक्टिक नव्हतं, सगळं वन रूफच्या खाली होतं आणि म्हणजे आउटफिट क कलेक्ट करायचं टेन्शन नव्हतं किंवा मग पावसाची भीती नव्हती, अशा बऱ्याच गोष्टी.
हो.
पण आज ज्या आपण ठरवलेल्या गोष्टी आहेत तर त्या थोड्याशा हे आहेत. होप की एवढं प्रयत्नाने हे सगळं केलंय तर ते काय म्हणतात यशस्वी हा यशस्वीपणे पार पडावं, निसर्गाने पण साथ द्यावी.
निसर्गाची साथ व्हावं. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीने पण खूप कोऑपरेट केलं आम्हाला आत्तापर्यंत. आता आज कसं करतोय काय माहीत, कारण शेवटी लहान मुलंच येते.
हो.
तर त्याची पण आज सुट्टी आहे, यांची सुट्टी आहे. खूप दगदग जास्त यामुळे होते की यांचा जॉब करून मग राहिलेल्या वेळेत आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतोय, त्यामुळे सातच्या पुढून आठच्या पुढून रात्री घराच्या बाहेर पडणं होतं आणि मग तिथून सगळी जुळवाजुळव, त्यामुळे थोडी दगदग होते. बघणाऱ्यांना काही जणींना असं वाटतं की दादांना कसं काय वेळ आहे, तर दादा त्यांची ड्युटी करून राहिलेल्या वेळात मला मदत करतात. त्यामुळे
हा, आणि आज सुट्टी आहे त्यामुळं दिवसभर आता आज photoshoot आहे.
आणि दिवस तसा ठरवलाय कशासाठी की यांची आणि श्रीची सुट्टी एका दिवशी येऊ देत ह्या हिशोबाने.
हम्म.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दोघांच्या डेट घेणं, लोकेशनवरती कसं ते खूप काही काही होतं.
हा, कारण मा आता photoshoot म्हणजे हिचं एकटीचं नाही तर माझं आणि श्रीचंही आहे.
हो, त्यामुळे खूप सुंदर असणार आहे.
छान छान अटायर माझे पण आहेत, त्याच्यामुळे नक्की पहा, विसरू नका.
हो, शेवटपर्यंत पाहता. चला आता जास्त वेळ नाही घालत.
जास्त एक्साइट मीच आहे photoshoot साठी.
आणि आज आपण स्वयंपाक वगैरे घरी बनवणार नाही आहोत, यांच्या वेणी जाऊ आज, कारण हे मला बोललेले मागच्या वेळेसच्या photoshoot च्या वेळेस पण की तू बनवायलीस पण ते सगळं आपल्याला खाणं होईल की नाही किंवा बऱ्याच गोष्टी असतात, तर वेळ पण खूप जातो, तू त्यापेक्षा काहीच बनवू नकोस असं म्हटलं तर फक्त नाश्ता बनवणार आहे आणि तयार होऊन डायरेक्ट परत ब्लॉग स्टार्ट करू आपण.
हा, वेळ वेळ कसा आहे? हा, हो चला. हो.
चला आवरते, आवरलं माझं आणि घरातलं पण, म्हणजे काय जास्त आज काहीच बनवलेलंच नाही, त्यामुळे क्लिनिंग आणि ह्या त्या गोष्टी ठेवल्याच नाहीत.
हम्म.
आता आठला आपल्याला जायचं होतं, साडेआठ वाजलेत, आम्ही साडेआठला घराच्या बाहेर निघतो. किती नाही म्हटलं तर अर्धा तास लेट झालोय आणि सगळ्यांनाच कॉल केलं, म्हणजे त्यांचेच कॉल आले होते.
पण आम्ही बिफोर सांगितलं होतं अर्धा अर्धा तास सगळ्यांना आणि स्वतः आम्ही ठरवलं त्याप्रमाणे आम्ही ॲक्युरेट टाइम.
हा, म्हणजे आवरायला पाहिजे अशा हिशोबाने.
हा,
आणि श्रीचं पण आवरलं. श्री इकडे बा,
बघूया श्री श्रीचा लुक.
बर बर तयार होतोय तो, त्याचा आता वॉच घालायचं चाललंय.
हा.
तर चला आता आपण पटकन निघू. आणि आज थोडंसं पावसाचं वातावरण वाटतंय, तर आउटडोअर शूट आहे ना असं का असं वाटायला मला. दोन दिवस पावसाने छान व्यवस्थित हे केलं, पण आज थोडं आहे, बघू.
हम्म. नाही पण एवढं नाही, होईल व्यवस्थित होईल सगळं, काळजी करू नको. स्वामींवर विश्वास ठेव, व्यवस्थित होते.
चला निघू आपण आणि तिथं गेल्यानंतर आता कंटिन्यू करू.
चला निघूया. मस्त छान लोकेशन आहे आणि छान photoshoot होणार आहे आपलं, तर ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे पाहायला मिळेल.
हो फ्रेश, आज सुट्टी आहे ना, तिथं धमाल कर तू काय आमच्या श्ली म्हणलं होय का?
नॅचरल ब्युटी आहे ही माझी.
आता एक गोष्ट सांगू का, स्त्रीला कोल्हापुरी आहे, यांना कोल्हापुरी आहे, सध्या पायात आहे, सध्या पायात आहे.
हा. हा. हो, असू दे असू दे असू दे.
हो, आणि स्वतःचे ब्लेझर वगैरे बघा.
हे बघा, त्यामुळे आजचं photoshoot आहे ना माझा आहे.
दोन दोन ते पण.
<laughs> आणि मला म्हणजे नाही. होय पोहोचलोय कासारी. आमच्या अगोदर आलेले आहेत मेकअप आर्टिस्ट. <laughs> खरं आम्ही वीस मिनिट तर लेट झालो असेल ना.
हो.
आपल्याला जवळ आहे एकदम.
होय, श्रीनाथांची नाव आहेत बाळ. तर या आलोय आपण आता फार्म हाऊसच्या इथे आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि खरं तर आपल्याला जो टाइम दिलाय तेवढ्या वेळेमध्ये सगळं आवरायचं आहे आणि लुक भरपूर आहे.
हम्म
आणि जास्त महत्त्वाचं इथे आहे की पाऊस जरी आला ना तरी म्हणजे एकतर चेंजिंग रूम आहे, त्यामुळे आम्ही हे केलं, कारण लुक भरपूर सारे आहेत तर ते हां त्यामुळे.
हम्म आणि जवळ पण आहे आम्हाला एकदम.
आणि कन्व्हिनियंट आहे स्त्रीसाठी सुद्धा, सगळ्या सोयी वगैरे, म्हणजे खेळायला वगैरे तो रमू शकतो आणि व्यवस्थित मेकअप पण करता येईल आपल्याला.
हो, लोकेशन मस्त आहे.
सो आम्ही लागतो तयारीला, कारण वेळेचं नियोजन करावं लागणार आहे.
हो
फोटोग्राफर दादांना तेवढं कॉल करायचं, त्यांनी सांगितलं होतं की मेकअपचा बेस्ट झाला की
हो हो <laughs>
आणि
कॉल करा.
हो.
मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं तुला.
काय दाखवायचं? श्री आहे ना, बोर व्हायचं, लहान मुलं बोर व्हायचा प्रश्नच नाही, कारण ती हिरवळ आहे, बऱ्याच गोष्टी येतात. तर आता बघा हा काय करतोय बघा.
तिकडे बघा, तिकडे बघा.
काय रे, हम्म. काय नाही करत. <laughs> स्त्रीला फुल टाइमपास आहे. मंगू आहे मंगू. चल, अरे काय नाही करत. क्यूट आहे, किती क्यूट आहे बघ ना.
तुम्ही पण या. मला भीती वाटायली, तुम्ही पण या.
हा चला, चावत नाही बाळा, काय करत नाही. खूप गोड आहे ती. खूप आवडली असेल आमच्या पिल्लूला. कसं आहे? चला या या बाळा आता. खुश.
पट लागतो तयारीला, कारण की आता सगळं फेस वगैरे क्लीन करावं लागणार आणि स्किन केअर करून मग मेकअपला सुरुवात होईल. तर सुरुवातीला आपण कुठला लुक करणार आहोत? साऊथ साऊथ इंडियनचा अगोदर म्हणतात, तर स्वतःनुसार करायला घेऊ आपण.
माझं नाव अमृता, मेकअप आर्टिस्ट.
येस, तर त्यांच्या डिटेल्स सगळ्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता लुक भरपूर आहेत त्यामुळे आम्ही घाईत आहोत.
काम केले दोघी तिघींना घालतात म्हणून मी म्हणते घालूया उद्या.
हो का? भीती वाटते मला.
मी तिकडे तुमच्या पार्शाला मी येईल काय नाही माहित नाही मला, पण <laughs> आता आहे तर मी करते मी असं मला वाटतंय.
हा हा,
घालू का?
कसं हो, भीती वाटते.
काहीच नाही. एक ओपन काय वाटतंय?
ते
काय झालं? दुखतंय?
काहीच नाही झालं, पण भीती वाटत होती मला खूप.
मग काहीच नाहीये.
नाही, मी कधी ट्राय केलं नाही.
बघितलं काय झालं? काहीच होत नाही, फक्त थोडं ब्लर वाटेल का तर सेट होईपर्यंत, कारण पहिल्यांदा वेअर केलं.
नाही. हा हा, अच्छा,
आता ह्या डोळ्यात आणि ह्या डोळ्यात फरक बघा तुम्ही सर,
गारे वाटत थोडी.
बापरे.
थोडेसे.
तर आता ॲक्च्युअल मेकअपला सुरुवात झालेली आहे आणि तर किती व्यवस्थित सगळं मांडून घेतलं अमृताने, तुम्ही पाहू शकता. आणि खूप हार्डवर्किंग मुलगी आहे, कारण मी तिच्यासोबत अजून काही photoshoot बाकी आहेत आणि हे आई येण्या अगोदरचे photoshoot आहेत. फक्त हे ऑकेजनल व्हिडिओ वगैरे देण्याच्या नादामध्ये मागे राहिलेले, सो मी आत्ता ते अपलोड करते. तुमच्यापैकी बऱ्याच जणी म्हणत असतात की तब्येतीची काळजी घे आणि मग व्लॉग शेअर करत जा, तर त्यानुसार चाललंय. आणि बऱ्याच जणींचा गोंधळ असा पण होऊ शकतो की दादा व्लॉगमध्ये म्हणजे आलेत तर नाही, ते मुंबईलाच आहेत बंदोबस्तासाठी.
पाणी
हम्म.
मा.
आता वर्षाचा मेकअप वगैरे आवरत आलेला आहे. तर आता मी आणि श्री तयार होतो. तर आता लुक बघायला रेडी राहा.
माझ्यापेक्षा जास्त उत्सुकता श्रीला आहे, दिसत असेल तुम्हाला. त्यांनी स्वतःचा स्वतः ड्रेस पण वेअर केला. हा आपला फर्स्ट लुक असणार आहे आणि त्यासाठी अगदी कमी वेळेत तिने खूप फास्ट हे सगळं केलंय. तर आयुष्यात पहिल्यांदा मी लेन्स वेअर केलेले आहेत, म्हणजे मी तर तसं खूप घाबरत होते, पण मला अमृतानी यांनी खूप कन्व्हिन्स केलं. आणि इकडे श्रीचा रुबाब बघा कसा चाललाय ते मिररच्या समोर उभं राहून. खरं त्याला खूपच जास्त एक्साइटमेंट आहे आणि माझी मदत करतोय तो. खरं तर तिला सगळं हाताखाली देत होता, हे देऊ आंटी ते देऊ आंटी, तर मलाच कौतुक वाटत होतं त्यात. मदत करू लागते है ना,
मी आणि श्री काय लुंगी डान्स करणार आहे, है ना? <laughs> बघा लुक कुणाचा छान दिसतोय बघा. हे श्री इकडे बघ, कसं वाटतंय तर कमेंट करून सांगा आमचा लुक दोघांचा. हम्म.
आणि तुमची वाटली
हा एक डायलॉग डायलॉग एक डायलॉग.
त्यांची कमेंट आलेली की खूप छान झालं, तर ती म्हणते की हा मग मी पास झाले. तरी आणखी आपलं पूर्ण झालेलं नाहीये.
<laughs> हो खूप छान मेकअप मस्त आला एकदम. आईज बू, डोळे डोळे.
अजून लायनर लावायचं आहे.
<laughs>
south indian look गजऱ्याशिवाय कसा पूर्ण होईल, आणि त्याच्यात आणखी लेकानी गजरा माळलाय. आणि आता परत अमृता ते व्यवस्थित सगळं सेट करते. तेवढ्यात चहा पण आलेला.
चहा घ्या आणि मग नंतर हे करा. वर्षा ताई, हा
हो हो पिल्लू मॅगी, तुला मॅगी पाहिजे होती ना रे?
<laughs> हा मॅगी खाणार आहे ना तो.
काय तुझं नाव? जी. अरे वा, छान आहे की.
<laughs>
खूप थकायला झालेलं आणि दुधाचा ऑप्शन नसल्यामुळे मग चहाच घ्यावा लागला. चहा आणि आताच पावसाचा एक हे होऊन गेलाय. खरं तिने खूप फास्ट हे केलंय आणि इतकं सुंदर तरी सुद्धा म्हणजे मला तर वाटलं नव्हतं.
हो.
आणखी तरी बाकी आहे बरं का, आणखी आपल्याला नोजरिंग आणि बाकी हे करायचं, पण म्हटलं थोडा टी ब्रेक घेऊ आपण थोडा. मला तरी छान वाटतोय आणि डिसेंट वाटतोय, म्हणजे माझीच स्किन आहे असं वाटतंय, असं नाही वाटत आहे की काय तर लेअर दिलाय वगैरे.
हा तेच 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 ना. उगा ते जास्त पण हे वाटतंय, पण खूप छान आहे.
मी तिला काय म्हणत होते की मला मेकअप जास्त नको किंवा मला लेन्स नको, तिने मला इतकं कम्फर्टेबल केलं.
अ.
मग नाही ताई, फक्त ट्राय करायला काय हरकत आहे.
<laughs> छान छान.
फर्स्ट टाइम लेन्स वेअर केलात, कशा वाटतात सांगा. आणि सगळं क्रेडिट अमृताला जातं.
<laughs> हो तेच ना, आणि सारखं सारखं होत नाही ना, एक वेळेस ठीक आहे.
गोष्ट ते मला लक्षात आलं तिचं.
मी उलट म्हणायला लागले तिला ऍडजस्ट करू,
किती छान आलंय, मस्त आलंय एकदम.
पण
पण तरी ती म्हणते की मी करायला तयार आहे ना ताई, तुम्ही का असं करायलाय असं.
मस्त एकदम. हा. <laughs>
म्हणजे जनरली मेकअप आर्टिस्टला आपण गाईड करायला लागतं की नाही असं
हो.
हम्म करेक्ट.
कर, तसं कर, हे कर, ते कर, पण तसं इथं ना.
हा.
तुम्ही ठेव पर्स वगैरे काय आणली?
हा.
बऱ्याच जणी या साऊथ इंडियन ड्रेसविषयी विचारतील, तर हा ड्रेस मी इरा रेंटल्समधून कोल्हापूरमधनंच घेतलेला आहे. तिच्यासुद्धा लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप सुंदर असे अटायर आहेत. जर तुम्हाला सुद्धा photoshoot करायचं असेल तर बेनिफिशियल ठरेल.
अरे बापरे,
छान वाटेल.
बघा ना पुढं.
तर आता आमचे छोटे अण्णा बघा कसे दिसत आहेत. काहीही मेकअप केलेला नाहीये बरं का त्याला, फक्त ते गंध लावलाय साऊथ इंडियन, तर इतका छान दिसत होता तो. आणि सगळ्यात प्रॉपर हेच वाटत होते, कारण की एकतर त्यांचं ते लुक आणि सगळ्या गोष्टी खूपच म्हणजे त्या ह्याला साजेशा वाटत होत्या. आणि अमृता पण म्हणली की दादाच सगळे प्युअर साऊथ इंडियन वाटतात म्हणून. तर आता तुमचं मत काय ते मला कमेंट बॉक्समध्ये जाणून घ्यायला आवडेल. आणि खास तुमच्या आग्रहासाठी हा सगळा घाट घातलाय.
आणि
माझी तर हौस होतीच आहे आणि खरं तर thank you so much, कारण तुमच्यामुळे हे सगळं करण्याचं म्हणजे एक्सपिरियन्स करण्याचं मला भाग्य लाभलं. So thank you once again.
किती केअर करते बायको बघा माझी. <laughs> कुणाचा लुक छान दिसतोय सांगा.
श्रीचा श्रीचा श्रीचा
साऊथ इंडियन बघायला गेलं तर माझाच, कारण कसं मस्त ब्लॅक ब्लॅक आणि हे लुंगी बिंगी <laughs> माझाच नंबर एक वाटणार.
श्री क्यूट वाटायला बघा किती.
श्री श्री होय, चॉकलेट हिरो आहे किती, मी रिअल हिरो आहे.
तर हा असा लुक आहे आणि आता फर्स्ट लुकवरती आपलं photoshoot असणार आहे. चला आता बराच वेळ घेतलाय आपण.
हा तिकडे जाऊया, तिकडे लोकेशन आहे.
लुक तर साऊथ इंडियन झालाय, पण आता लोकेशन पण आपल्याला साऊथ इंडियन हवंय. सो चला तिकडे. कसं वाटतंय लोकेशन सांगा.
तर इकडं सेटअप तयार आहे सरांचा बरं का.
आम्हाला ती सवय नाही हो.
<laughs> हा.
म्हणजे लाईव्ह मध्ये
हा हा याची सवय नाही.
हो.
कॅमेराशी दररोज तुमची मैत्री आमच्यापेक्षा जास्त आहे आणि असं कसं.
<laughs> हो ना.
आम्ही आम्ही शूट करतोय हो. आमचे आम्ही आमचं केव्हा करत नाही.
हा.
तर आपले जे फोटोग्राफर दादा आहेत, तर तुमचं नाव सांगा ना.
अमित मालदार, अमिनिश फोटोग्राफी.
अच्छा, आणि हा आणि
हो, राजारामपुरीमध्ये आहे स्टुडिओ.
मॅडम मिसेस आहेत
हा आणि मला
हा हा.
पूनम मालदार.
कोल्हापुरातली ही गोष्ट खूप आवडली बरं का, की दोघं मिळून खूप छान ते याआधी पण मी एक एक्सपिरियन्स शेअर केला होता तशा पद्धतीने, आणि खूप वेळ त्यांनी वाट बघितली.
खूप आवडली. हा हा
So first of all thank you so much. आणि पहिल्यांदा सॉरी, आणि कारण की थोडासा मेकअप सेट व्हायला आणि सगळं अटायर वेअर करायला वेळ गेला.
हा. <laughs> हो
त्यांच्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ऑल टाईपची फोटोग्राफी ते करतात, तर मला वाटतं की न्यू बॉर्नची पण करतात.
हो. वेडिंग, प्री वेडिंग सगळंच.
तर सगळ्या डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. आता चला पटकन आणि
आणि यांच्या पेजवरती जाऊन बघितलं तर तुम्हाला यांचं पूर्ण काम वगैरे दिसेल एकदम.
हो हो आणि आता ना म्हणजे पाऊस येण्या अगोदर आम्ही पटकन शूट करून घेतो, कारण एकदा झालं ऑलरेडी पाऊस आला.
<laughs> हो, छान स्पॉट आहे.
बस, हा डावा पाय ना थोडा पुढे घ्यायचा. हां, थोडा आहे ना असं वरती बॅलन्स पूर्ण ह्या पायावर, उजव्या पायावर. ओके, कमरत ओव्हरला असा हा पाय असा केल्यावर लक्षात आलं काय? हां, ओके.
हे कुठे ठेवायचं?
आता बघा, सही आहे. केस जरा पाहिजे समोर बट आले ना इकडचे. बस बस. हां, चालतं.
ओके.
हां, ओके ओके. डावा पाय थोडा पुढे गेला. ओके, कम्फर्ट आहे. बॉडी लूज, शोल्डर लूज आहे ना. थोडं एक स्टेप इकडे आत सर, जरा जरा इकडे सरका पूर्ण. हां हां, जवळ जवळ. येस, स्माईल. टेन्शन दिसतंय photo. येस, हां बरोबर.
<laughs> अशी अशी स्माईल पाहिजे बघ,
समोर.
नॅचरली किती सुंदर वाटत.
एकदम ओरिजिनल साऊथ इंडियन.
<laughs>
बघा लगेच रॉ सुद्धा एवढे सुंदर दिसतील.
होय होय, बघ ना श्री, ते डोक्यावरती कसं आलं.
<laughs> जबरदस्त, <laughs> खूप सुंदर.
ओके, झाडाला ओझं टाकू नका, जस्ट रिलॅक्स करा बस.
फक्त जस्ट
हम्म.
हाताला जर बरोबर, हा पाय जवळ जवळ घ्या, बाहेर आलेला बरोबर, बस अगदी बरोबर, बस. ओके मॅडम, थोडं नकळत पुढे सरका.
ओके
स हां बस, फक्त त्यांच्या अंगावर पडायचं. हां, अजून थोडं पुढे सरका जरा, नकळत जरा पुढे सरका, जरा जरा जरा,
ओके हा
मी पुढे सर.
हां जरा सर, बस. हां, पडा पूर्णपणे, बस.
आणि ते कधी
फक्त फेस खाली येऊ दे. हां बस, फिरवा इकडे फेस. हां सर, त्यांच्याजवळ घ्या फेस.
हम्म.
नाही नाही नाही, समोरच बघा, जवळ येऊ दे फेस.
हम्म.
समोर समोर लुकचा घेऊ पहिला.
हम्म.
हां बस, ओके. हां श्री, पान आहे ना जरा हातच घे, ते राहू दे, लाईट कमी आहे, ते राहू दे.
मी धरू का? हम्म.
पान आकडे खाली उभं तिथं आणि पान आत ढकलते
प- प- सावकाश बरं का, बस का?
वरती घे. हां बस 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 बस, अगदी बरोबर आहे.
हो,
<laughs> हां येस, हां येस, रेडी, स्माईल स्माईल. अरे वा, छान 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 छान. वन मोर.
काय करते? कॉफी करते. फोटोग्राफर दादा पण बरेच हसवत होते, त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी गमती जमती चालूच होत्या मध्येच हसणं हे ते, कारण की फोटोज नॅचरल त्यांना हवे होते. आणि यांची मात्र खूप धांदल उडालेली, कारण ते गुडघ्याला रुतत होतं आणि ते बसताना बरीच कसरत झाली.
Yes, हां
पडायला वाटायला.
ओके, बरोबर.
आणि जरा फेस त्यांच्याकडे फिरवा. हां, yes, ready, स्माईल.
Smile smile sir, हसत नाही.
छान.
दोन एक दोन तीन चालतं.
हा अजून. हा,
हम्म.
जवळ या अजून साहेब, असं क्रॉस फिरा, त्यांच्या पाठीमागे जावा थोडं.
हम्म.
मॅडम थोडंसं क्रॉस फिरा इकडे.
तिकडे तिकडे हा.
हां नाही बरोबर बरोबर, फिरा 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 फिरा, इकडे फिरा बघू. या बाजू या बाजूला.
तिकडे तिकडे. हा.
हां बस, हां बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हम्म.
हां, सगळ्यांनी बेबीकडे बघायचं, खाली टमीकडे बघायचं.
हम्म, बेबीकडे बघायचं हा.
हां, स्माईल द्यायची.
मी एक हात असा.
हा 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 हा
हम्म, चालेल.
हां चालेल चालेल, ठेवा की, बरोबर आहे.
ओके ओके ओके, बरोबर आहे.
ए मम्मीला माशी मान टेकव बाळ बॉडीला. हां बघ, अगदी बरोबर. नाही नाही, टमीकडे बघा, बघा टमीकडे बघा मॅडम.
टमीकडे बघ.
हां येस, जर असं जास्त मान वाकवला मॅडम तर नजर खाली येऊ द्या एवढं, बस
स्माईल.
हम्म.
बस, ओके. हां साहेब, फेस येऊ दे तुमचा त्यांच्याजवळ.
मॅडमांच्या जवळ.
तुमचा राईट हँड ठेवा, शोल्डरवर ठेवलाय ना.
हम्म.
हां येऊ दे फेस जवळ येऊ दे अजून तुमचा साहेब. फेस फक्त जवळ घ्या, पुढे झोका जरा.
हम्म.
रे हस की बाळ. हा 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 हा, छान, best.
ए हस ना.
One more, yes, ready. अरे वा, हसला बाबा श्री एकदा. Wonderful, wonderful. बरोबर आहे
सर, स्माईल पाहिजे.
सर. आता वैतागलं.
वा, छान आलं.
बघू.
किती सुंदर आला ना.
हो,
अय्यो, किती क्यूट वाटायला श्री.
<laughs> खूप छान.
मा
हा काढूया बा. मस्त. खाली बघायचं चालत रस्ते.
स्लो मध्ये चाल, फास्ट चाल नको.
हा, चल चल थोडं चल.
सांगतो सांगतो मी, थांबा.
हम्म,
तू त्यांच्याकडे बघ.
हम्म.
हा, स्माईल. हा, ओके, फुल स्माईल सर अजून.
सांग, photo येणार आहे.
हम्म.
आहे सर, दोन स्टेप चालायचे आता
हा
हो हो हो.
आणि पूर्ण स्माईल कंटिन्यू राहतो. श्री बघ समोर आता.
हा, सगळी समोर बघून थोडं
पुढे बघ. चल
हा हा, श्री जरा मम्मी जवळ जा.
हळूहळू चालायचं, स्लो मोशन मध्ये.
मी सांगतो मी सांगतो, गडबड करू नका.
हा हा हा. हम्म.
येस, हां, ready, three two one go.
वर बघ, पुढे जास्त चाल,
Yes, smile smile. खाली बघू नका पण,
हम्म.
पुढे बघत जायचं.
नजर खाली नको.
दिसतात ना तुम्ही ताई.
आता पण नाही.
समोर बघायचं, स्माईल समोर, स्माईल श्री.
समोर.
अरे परत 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 जरा. नाही, हात कुठे डावा हात हातात की.
हा स्टॅच्यू सारखं नाही.
हात हलू दे, नाही तर लुंगी जर हातात बाळा, लुंगी जर हातात काय अडचण नाही.
हा लुंगी पण धरू शकतो तिथं आपण.
हा.
Go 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 go, start start
हा चला.
पुढे बघ.
start start, continue.
हा.
ए श्री बाजूला. Yes, ready, continue.
चला थांबा. पप्पांच्याकडे बघ, पप्पांच्याकडे.
अरे देवा कर की.
मॅडम जरा मोबाईल पाठवून घ्या.
हा सर.
हा येस.
मी कुठे आहे बघू?
तुम्ही यांच्याकडे बघा, साहेबांच्याकडे.
तो आहे ना सर photo.
हा.
असं एवढं रागात का?
हा.
तर आता एक लुक झालाय आपला आणि अचानक फोटोग्राफरला थोडीशी इमर्जन्सी आल्यामुळे ते गेलेत. तर आता दुसरं आपल्याला लुक करायचे आहेत, कारण की यांना सुट्टी आजच्या दिवसाचीच आहे. सो एनकेन कुठल्याही प्रकारे हे आजच आपल्याला पॅकअप करायचं आहे. तर त्यामुळे मग जेवढे शक्य होतात तेवढे आज घेतो आम्ही लुक आणि बाकीचे जे काही असतील जे स्टुडिओमध्ये जाऊन करायचे तर त्याला थोडासा वेळ असेल तर ते उद्या घेऊ आपण, कारण उद्या रात्री हे जाणार म्हणजे उद्यापर्यंतच त्यांना सुट्टी आहे, उद्या त्यानंतर नाही होऊ शकत आहे ना.
हो. हो. हो.
चला आता पटापट मी तयार होते.